सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण करायचं आहे करवंदाचं लोणचं. त्यासाठी आमच्या घराची इथं करवंदाची जाळी आहे. त्या जाळीची आपण करवंद तोडून आणूयात आणि मस्तपैकी करवंदाचं लोणचं करूयात. त्यासाठी मी आता करवंद तोडून आणायला गेले. बघा, ही करवंदाची जाळी आहे. जाळीला इतकी छान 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 ताजी ताजी करवंदी आले आहेत. हे बघा, दिसली का? दिसतात बघा, आता दाखवते तुम्हाला. हे बघा, ही करवंद इतकी छान छान करवंद, अगदी ताजी ताजी करवंद तोडून आपल्याला ह्याचं लोणचं घालायचं आहे. हे आता मी करवंद तोडून आणणार आहे. आता साधारण अर्धा किलो करवंद होतील इतपत मी करवंद तोडून आणणार आहे. आणि ते झाल्यानंतर आपण त्याची लोणच्याची प्रोसिजर बघूया. खूप छान, हे बघा किती छान आणि सुंदर अगदी ताजी करवंद आपल्याला आमच्या घराची इथं असल्यामुळं आम्हाला ताजे ताजे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही विकत अर्धा किलो आणून त्याप्रमाणे करू शकता.
आपण करवंदाचं लोणचं बघणार आहे. त्यासाठी ही करवंद मी अर्धा किलो घेतलेले आहे. ते आदल्या दिवशी रात्री मिठाच्या पाण्यात भिजत घालून सकाळी आपण हे स्वच्छ कापडावर अशी पसरून ठेवलेले आहेत, पूर्ण त्याच्यातलं पाणी निघून जायसाठी. त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे लसूण. हा 125 ग्रॅम लसूण घ्यायचा आहे, अजून थोडा लागणार आहे हा. आणि त्याच्यानंतर ह्या मिरच्या पण यात चिरून घालणार आहे. ह्या आपण धुवून नितळत ठेवलेले आहेत. आता ह्याच्या पुढं आपण काय काय करायचं ते आपण बघूया. हे आता स्वच्छ धुवून पूर्ण ह्याला कोरडं करून घ्यायचं, स्वच्छ पुसून. आणि त्याच्या पुढं मी कसं कसं करायचं करवंदाचं लोणचं ते मी दाखवते तुम्हाला. एक हे पण लोणचं, मिक्स लोणचं ना फार चवीला चांगलं लागतं. आपण ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. ह्याच्या पुढची प्रोसेस आता आपण नंतर बघू. त्याच्यासाठी ह्या हे लसूण पाकळ्या, मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि इथं करवंद धुवून पुसून स्वच्छ घेतलेले आहेत. आता याला हळद आणि मीठ लावायचं आहे. त्याच्यासाठी काय करायचं, हे जे लसूण आहेत त्याला आपण असे उभे उभे कापामध्ये दोन दोन भाग करून घेऊयात. आणि ह्या मिरचीला पोट फोडून मधनं अशी चीर पाडून, एक मिनटं दाखवते. हे असे हे करून ह्याचे तुकडे करूयात. हे जरा देठ कट करून ह्याचे तुकडे करायचे असे. ह्याच्यामध्ये काढूया. हे असे असे तुकडे करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये काढून, सॉरी हा, ह्याच्यामध्ये काढून हे असे तुकडे करून ह्याच्यामध्ये काढून आपण याला हळद मीठ लावून ठेवूया. आणि ही करवंदसुद्धा मधनं पोट फोडून घ्यायची, म्हणजे मधी उभे उभे काप द्यायचे असे. आणि असे काप करून त्याला आपण हळद मीठ लावून ठेवूया. हे पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने चिरलंय ते.
हे आता आपण करवंद अर्धी अर्धी करून घेतलेली आहेत, लसूण चिरून घेतलेला आहे आणि मिरच्यांना मधी का चीर देऊन त्याचे तुकडे करून घेतलेले. हे आता आपण एकत्र सगळं करून घ्यायचं आणि ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. साधारण 4 ते 5 तास ह्याला हा सगळ्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. ह्यासाठी इथं मी 50 ग्रॅम मीठ घेतलं आहे. टोटल आपल्याला 100 ग्रॅम, 70 ते 100 ग्रॅम लागणार आहे. मी आता 50 ग्रॅम घेतले. ते आता ह्याला लावून घेऊयात सगळं आपण. ह्याला पाणी सुटतंय तेवढ्यासाठी आणि त्या पाण्यातच आपण ते सगळं मुरवायचं आहे. त्यासाठी इथं 50 ग्रॅम मीठ आत्ता लावून घेतलंय आणि परत आपण 20 ग्रॅम घालणार आहे. जर कमी वाटलं तर मग वरचं आणखीन 20-25 ग्रॅम घालूया. हे आता आपण लावून घेऊयात. ह्याला सगळं मीठ लावलंय बघा. आणि आता हळद घालूया, 1-2 चमचे हळद घालूयात. हे बघा, अशा पद्धतीने ह्याला आपण हळद आणि मीठ सगळं ह्याला लावून ठेवूया या लोणच्याला. हे पण लोणचं खूप छान लागतं चवीला. लिंबाचं लोणचं, त्या लिंबाच्या लोणच्यात गोड लोणचं, ते आजारी लोकांसाठी ते चांगलं असतं. आंब्याचं लोणचं आपण करतोच. हे आता करवंद, मिरची आणि लसूण हे तिन्हीचं मिक्स लोणचं. नंतर आमच्या इथं कोल्हापुरात माईनमुळा म्हणून मिळतो, त्याचं माईनमुळा आणि लिंबाचं मिक्स लोणचं, नुसतं मिरची आणि लिंबाचं लोणचं, अशा लोणच्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही ऐकले असता किंवा खाल्ले सुद्धा असतील. कोण कोण घरी करत पण असतील. प्रत्येकाची पद्धत वेगळी असती. ही आता ह्या माझ्या पद्धतीने ही अशी करायची पद्धत. आणि बाकीचा मसाला मी तुम्हाला परत करायच्या वेळी कोणता कोणता मसाला किती प्रमाणात घातलाय तो पूर्णपणे दाखवीन. आता बघा, हे आपण असं ह्याला पूर्ण लावून घेतलंय. आत्ता 50 ग्रॅम मीठ घातले. परतच्या वेळी आणखीन ज्यावेळी फोडणी करणार त्यावेळी आपण त्याच्यामध्ये आणखीन 50 ग्रॅम मीठ घालूया. आधी 20 ग्रॅम घालूया, जर कमी वाटलं तर मग परत आणि आपण वाढवलं तर चालतंय, पण सुरुवातीला जास्त मीठ घालू नका. टेस्ट बघून लागलं तर आणखीन वरती वाढवा. हे आता आपण पाणी सुटल्यानंतर ह्याची पुढची त्याची प्रोसेस आहे ती बघूया.
आता करवंदाचं लोणचं घालत होतो, घालायचं आहे. हे आता आपण करवंदाचं लोणचं घालायचं आहे. त्यासाठी आपण सकाळला हे लसूण, करवंद आणि मिरची हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि इथं घेतलेलं आहे मी 20 ग्रॅम धने, 20 ग्रॅम मोहरी, 30 ग्रॅम बडीशेप आणि अर्धा चमचा मेथी. मी ह्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हे आपल्याला आता मिक्सरला काढून घ्यायचं आहे आणि हे याला आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेले आहे. ह्याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला ह्याच्या पुढं दाखवते. आपल्याला मसाला मिक्सरला काढून घ्यायचा आहे बघा. आता हे मिक्सरला लावून मी हे थोडंसं जाडसर वाटून घेणार आहे. मिक्सरला मी थोडंसं रवाळ वाटून घेतलं आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरला काढून घ्या ते. आणि त्याच्यानंतर आता आपण फोडणी टाकायला घ्यायची आहे. हे आता आपण 150 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. ते आता धूर येईपर्यंत तापवून घ्यायचं आणि तापवून झाल्यावर ह्यात आपण जो मिक्सरला काढलेला आहे तो मसाला, लाल तिखट, थोडंसं तेल गार करायचं आहे, कडक तापवून घ्यायचं धूर येईपर्यंत आणि ते थोडंसं गार करून घ्यायचं. आणि थोडं गार झालं की त्यात आपण फोडणी घालताना तो मसाला घालायचा, नाहीतर मग तो मसाला जळून जाईल जास्त कडक तेलात घातला तर. तेवढ्यासाठी आपण घालताना तेल पूर्ण गरम करून घ्यायचं आणि थोडं गार झाल्यावर त्यात तो मसाला टाकून घ्यायचा. आता हे आपण तेल पूर्ण गरम करून घेतलेलं आहे, धूर यायला लागला आहे बघा. आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाला घालून घेणार आहे. आणि हे मिरची आणि आपण हिंग काढलेलं आहे, तो हिंग आणि मिरची ह्याच्यात घालायचं. त्याच्या आधी हा आपण जो मिक्सरला मसाला काढलेला आहे हा मसाला तो ह्याच्यामध्ये घालायचा. पण थोडंसं तेल गार होऊन देत, त्याच्यानंतर आपण प्रोसिजर पुढची करूया. तेल गार झालं आहे बघा आपलं. आता ह्याच्यामध्ये हा मसाला जो वाटलेला आहे तो घालूया. थोडा गार झाल्यावरच घालायचा, कारण त्याच्यामध्ये तो भाजला जातोय. आता हे टाकल्यानंतर ह्याच्यात आपण हे लाल तिखट आणि हिंग घालूया.
हे आता पूर्ण गार करून घ्यायचं. हे गार झाल्याशिवाय, फोडणी गार झाल्याशिवाय त्याच्यामध्ये आपण हे जे हळद मीठ लावलेले जे करवंद मिरच्या आहेत त्या घालायच्या नाहीत. ही एकच हे लक्षात ठेवायची, ते काळजी तेवढी घ्यायची की हे गार झाल्याशिवाय आपण ह्याच्यामध्ये हे करवंद आणि हे घालायचे नाही, गार झाल्यावरच घालायचं. ते झाल्यावर आपला लोणचं तयार होणार. पण हे फोडणी आधी आपण गार करून घेऊया. आता हे माझा मधला एक पीस दाखवायचं राहिला, सॉरी. आता हे आपण ह्याच्यामध्ये जे मीठ लावून ठेवलेलं होतं करवंद आणि मिरच्या लसूण, ते आता ते फोडणी गार झाल्यावर त्याच्यात मी घातले बघा. हे अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून परत आणि एक 3-4 चमचे मी मीठ वाढवलेलं आहे. अशा पद्धतीने हे मिक्स करून स्टरलाइज केलेलं आहे, म्हणजे स्वच्छ गरम पाण्यात धुतलेल्या बाटलीमध्ये आपण हे लोणचं आता उद्या भरून ठेवूयात. आज रात्रभर हे असंच ठेवूयात, म्हणजे त्याला चांगला रस सुटेल आणि दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला त्याला कितपत रस सुटतोय, काय होतंय, कसं दिसतंय हे दाखवीन आणि भरून बरणीमध्ये आपण नंतर भरून ठेवायच्या वेळी ते आणि दाखवीन तुम्हाला. अशा पद्धतीनं आपलं हे करवंदा, मिरची आणि लसणाचं लोणचं तयार झालं.